मावळ लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारार्थ आज Pimpri Chinchwad शहरामध्ये युवा पदाधिकारी मेळावा पार पडत आहे. आपण जर पाहिलं तर तिन्ही पक्षाचे महायुतीचे प्रमुख पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आपल्यासोबत काही युवा वर्ग आहे, युवा सैनिक आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, काय सांगाल, कशा पद्धतीने प्रचार सुरू आहे? आपण जर पाहिलं तर आपण तिसऱ्यांदा ही उमेदवारी मिळाली आहे. मोठ्या प्रमाणात जे आहे युवा सेनेचा वर्ग सक्रिय झालेला आहे प्रचारामध्ये, काय वातावरण नेमकं?
सर्वप्रथम मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी Pimpri Chinchwad शहरातील नागरिकांचा जो आप्पांना प्रतिसाद मिळतोय आणि या प्रतिसादाबद्दल आप्पांचा एक पहिला राऊंड प्रचाराचा पूर्ण झालेला आहे आणि हा प्रचाराचा राऊंड पूर्ण करत असताना Pimpri Chinchwad शहरातील नागरिक असेल, सोसायट्यांमधील नागरिक असेल, गावभेट दौरा असेल, अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आणि आप्पा ज्या ठिकाणी पोहोचत आहेत, म्हणजे कुटुंबात पोहोचत आहेत, तर आप्पांना प्रत्येक कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती आप्पा हॅट्रिक फिक्स होणार आहे, आमचा जाहीर पाठिंबा तुम्हाला. अशा प्रकारे नागरिक, सामान्य नागरिकांकडनं खासदार साहेबांना त्यांनी केलेल्या कामाच्या प्रती भरभरून शुभेच्छा मिळत आहेत. आणि त्याच्यामुळं जे आमची युवा सेनेचे सर्व सक्रिय कार्यकर्ते आहेत यांच्या आशा किंवा त्यांना मिळणारा तो खासदार साहेबांना मिळणारा पाठिंबा आहे याच्याने कार्यकर्त्यांचं बळ आणखी वाढलेलं आहे. आणि या बळ वाढल्यामुळं प्रत्येक गल्ली बोळात आमच्या महिला भगिनी असतील, युवा सेनेचे सहकारी असतील, शिवसेनेचे सहकारी असतील, मित्र पक्षांचे सहकारी असेल, तळागाळात घरोघरी जाऊन आप्पांचा प्रचार करतात. आणि अतिशय मावळ लोकसभेत, संपूर्ण मावळ लोकसभेत अतिशय चांगलं वातावरण, 3 लाखांच्या फरकाने हॅट्रिक 100% होणार आहे.
जसं आप्पा एकीकडे म्हणतात की जे विकासाच्या मुद्द्यावर मी प्रचार करतोय, तर हेच मुद्दे तुम्ही युवक म्हणून कशा पद्धतीने नागरिकांसमोर घेऊन जाणार आहे? कारण जर आपण पाहिलं तर कुठल्याही निवडणुकीत जे आहे युवकांचा मोठा सहभाग लाभत असतो, कशा पद्धतीने तुम्ही कामं पोहोचवणार आप्पाची?
तुम्हाला महत्वाच्या 2 ते 3 गोष्टी मी सांगतो. आज शिक्षणाखेरीज प्रत्येक तरुण वर्गाला काय वाटतं, कुठेतरी बाहेर फिरायला जावं, याच्यासाठी पासपोर्ट महत्वाचा असतो. Pimpri Chinchwad शहरात खासदार साहेबांनी पासपोर्ट आणला आणि आज तागायत 1,30,000 नागरिकांना त्या पासपोर्ट ऑफिसचा फायदा झाला. याच्या अगोदर पुण्यामध्ये आपल्याला पासपोर्ट काढायला लागायचा, परंतु आता त्याचा फायदा आपल्याला इथे झाला आहे. याच्याखेरीज आज मेट्रो स्टेशन, आज पहिली मेट्रो पिंपरीमध्ये आलेली होती, ती विरोधी उमेदवार म्हणतात काय केलं, पण विरोधी उमेदवाराच्या गावात तो पिंपरीपर्यंत मेट्रो आणण्याचं काम आदरणीय खासदार साहेबांनी केलंय. तेच पिंपरीपासून पुण्याला जाते आणि पिंपरीपासून निगडीपर्यंतची मंजुरी मिळवलेली आहे. आणि पुढील कार्यकाळामध्ये निगडीमधून मुकाई चौक, मुकाई चौक ते वाकड, वाकड ते हिंजवडी, हिंजवडी ते परत पुणे, म्हणजे असा मेट्रोचा मार्ग आहे. आणि त्याच्यानंतर चाकण मार्गे मेट्रोचा एक त्या ठिकाणचा एक मार्ग होणार आहे. म्हणजे जर तरुणांच्या कामगारांच्या हिशोबाने पाहिलं गेलं तर अतिशय महत्वाचा मेट्रोचा प्रकल्प आहे आणि तो चांगल्या रीतीनं त्यांनी त्या ठिकाणी हाताळलेला आहे. कारण हे जो मेट्रोचा आता मार्ग मी तुम्हाला सांगितला, संपूर्ण Pimpri Chinchwad शहरात कामगारांची नगरी म्हणून समजली जाते आणि या कामगारांच्या नगरीमध्ये अतिशय चांगला मेट्रोचा मार्ग दिलेला आहे. राहिला विषय कामगारांचा सांगतो, Pimpri Chinchwad शहरामध्ये दिवसेंदिवस लाखो सदनिकांची परवानगी Pimpri Chinchwad महानगरपालिका बिल्डर लोकांना देत असती आणि हे बिल्डर लोक शहराच्या प्रत्येक भागामध्ये चांगल्या प्रकारे बांधकाम व्यवसाय करतात, कारण दर्जेदार घरं विकतात. आणि ही घरं केव्हा विकली जातात? ज्यावेळेस कामगारांना या ठिकाणी काम मिळतंय. काम मिळाल्यानंतर ते घर खरेदी करतात आणि त्याच्यानंतर तुम्हाला कामगारांना घर खरेदी करताना आपल्याला कळतं की आज एक कोणताही बिल्डर असं बोलत नाही की माझी इथं बुकिंग नाही. प्रत्येक बिल्डरकडे बुकिंग आहे. कशामुळे की या ठिकाणी Pimpri Chinchwad शहरात खासदार साहेब असतील, आमदार साहेब असतील, विद्यमान केंद्रातलं सरकार असेल, राज्यातलं सरकार असेल, या युवकांना रोजगार दिला नाही. या रोजगाराच्या माध्यमातून त्यांना घर खरेदी करण्यासाठी आज Pimpri Chinchwad शहरामध्ये झुंबड उडालेली आहे. तुम्ही पहा, शहराच्या प्रत्येक भागात जा की प्रत्येक बिल्डरला बुकिंग चांगल्या प्रमाणात आहे. कशामुळे? या ठिकाणी रोजगार आहे म्हणून या ठिकाणचा तरुण तो घर खरेदी करू शकतोय.
ताई, कसं पाहताय, युवती वर्ग देखील आघाडीवर आहे प्रचारामध्ये. आपण जर पाहिलं तर युवतींनी देखील कंबर कसलेली आहे. काय निर्धार केलाय तुम्ही, कशा पद्धतीने प्रचार करताय?
आता आम्हाला जे म्हणजे खासदार साहेबांनी जी जिम्मेदारी आमच्यावरती दिलेली आहे, आम्ही प्रत्येक सोसायटीमध्ये जातोय, ज्येष्ठ नागरिकांना वगैरे भेटतोय. अक्षरशः नागरिकांना इतका म्हणजे आमच्यापेक्षा जास्त त्यांना आपणवरती भरोसा आहे. आपणची कामं सगळेजण चांगल्या प्रकारे जाणून आहेत आणि एकूण एक ज्येष्ठ नागरिकांच्या तोंडून एकच आहे की खासदार श्रीरंग आप्पाच 100% विजयी होणार. म्हणजे आम्ही त्यांना सांगण्याच्या अगोदर ज्येष्ठ नागरिकांच्या आशीर्वादाच्या रूपामध्ये आमच्या आप्पांचा विजय हा त्यांच्या तोंडूनच आम्हाला दिसतोय.
जसं तुम्ही म्हटलं की आपणची हॅट्रिकच्या दिशेने वाटचाल चालली आहे, पण आपण जर पाहिलं तर समोर देखील म्हणजे आधी आप्पा जे आहेत ठाकरे गटाचे होते, पण आता शिंदे साहेबांवर ठाकरेंनी नवीन उमेदवार दिलाय. काय वाटतंय, समोरचा प्रतिस्पर्धी पाहून काय वाटतंय, कशा पद्धतीचं वातावरण असेल?
समोरचा प्रतिस्पर्धी कोण आहे याच्यापेक्षा आपणची कामं जी केलेली ती आपणची जी कामं आहेत त्याचा तोड देऊ शकत नाही. समोरचा माणूस कोण आहे काय आहे याच्यापेक्षा आपण केली कामं. आणि तुम्ही आता बघितलं असेल परवा दिवशी जे रामनवमी झाली तर खरा हिंदुत्वाचा वारसदार कोण आहे ते एकनाथ शिंदे. आणि एकनाथ शिंदेना अन्य बघून आप्पा गेले ना, आप्पांना बघून आम्ही त्यांच्याबरोबर गेले. आणि या रामनवमीची जेव्हा आता तुम्ही मिरवणूक होती, कुठल्याही पोलिसांनी कोणाला त्रास दिला नाही. पाहिजे असेल तुम्ही डीजे वाजा काय वाजा, मग हिंदू आपलं हिंदू सण आलं की दरवेळेस काही ना काही प्रॉब्लेम व्हायचा. आता तुम्हाला परवा दिवशीच कळालं असेल तर कुठल्याच हिंदू सणाला निर्बंध नाहीये. हे हिंदुत्ववादी सरकार आहे, आपण केलेला विकास आहे आणि आप्पा 100% खासदार होणार आहे. 3 लाख पार होणार आहे आप्पा. आप्पांचा विकास समोरचा व्यक्ती टिकू शकत नाही. मग त्यांचं काय काम आहे, कार्य आहे, ते नगरसेवक होते, महापौर होते, मान्य आहे. पण मतदारसंघ किती मोठा आहे त्यांना तो मतदारसंघ एवढं सुद्धा आता त्यांना माहित नसेल की आपण मतदारसंघाची बॉर्डर कुठपर्यंत काय आहे. म्हणून आपण समोर कुठला उमेदवार आहे यापेक्षा आमचा उमेदवार 3 लाखाने कसं निवडून आम्ही याच्यावर जास्त भर देतोय. समोरचा विरोधक कोण आहे काय आहे आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही.
आज पूर्वेश सरनाईक यांचं प्रमुख मार्गदर्शन राहणार आहे. नेमकं युवकांना ते काय मार्गदर्शन करणार, तुम्ही काय प्रेरणा घेऊन पुढे जाणार आहात?
आतापर्यंत युवा सेनेत मी शाखा प्रमुखपासून काम करतो. गेली 2016 पासून मी सक्रिय आहे. मी खालून वरपर्यंत आलो, बाहेर कुणाच्या शिफारशीने पद घेतलं नाही. आज Pimpri Chinchwad शहर प्रमुख मी माझ्या कामाच्या जोरावर आहे. ज्यावेळेस मी तिकडे उद्धव ठाकरे यांच्या पक्षात होतो त्यावेळेस मी दरवेळेस आमची झूम मिटिंग असायची, त्यावेळेस वरुण सरदेसाई वगैरे यांना डायरेक्ट मी सांगायचो की साहेब, तुम्ही Pimpri Chinchwadला वेळ देत नाहीये, Pimpri Chinchwad युवकांसाठी एक मेळावा लावा. त्यांनी आम्हाला एक मेळावा दिला नाहीये. ते आपल्या जे पूर्वेश भाई आहे ना, त्यांनी आम्हाला न सांगता, आम्हाला अपेक्षित नाही असं त्यांनी स्वतःहून मेळावा लावलाय. त्यांचा जो तिसरा चौथा दौरा आहे आणि सर्व लोकांना नावाने ओळखतात, कार्यकर्त्याचे नाव जुळते त्यांचे. मग खरा शिवसेना कार्याध्यक्ष आम्हाला शोभून दिसतो.
दादा, कसं पाहताय आजचा हा जो मेळावा अत्यंत महत्वाचा ठरणार आहे, कारण कुठेतरी युवकांना प्रेरणा मिळणार आहे. आजच्या या युवकांच्या मेळाव्यातून तुम्ही काय घेऊन जाणार आहात? आपणचा प्रचार तुम्ही कशा पद्धतीने पुढे नेणार आहात?
आज महायुतीचे उमेदवार श्रीरंगआप्पा बारणे यांचा आम्ही ग्रामीण भागामध्ये प्रचार करतो. तर ग्रामीण भागामध्ये आपण उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. लोकांना बाकी काही नको आहे, लोकांना फक्त विकास पाहिजे आणि विकासाच्या मुद्द्यावरतीच आम्ही सामोरे जात आहोत. आम्हाला ग्रामीण भागात अतिशय चांगला प्रतिसाद भेटत आहे. तसेच आज आमचे नेते इथं युवकांना मार्गदर्शन करण्यासाठी येत आहेत. ज्या प्रकारे आपण बघतोय की मतदानाचा टक्का किंवा नवीन युवक जे आहेत आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांचा टक्का वाढवण्यासाठी एक नक्कीच आमच्या नेत्यांचं मार्गदर्शन आम्हाला उपयोगी होणं पडणार आहे.